जिल्हा परिषद येथे जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरेंच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी या ठिकाणी जिल्हा परिषद आवारात असलेल्या महात्मा गांधी पुतळ्याजवळ असलेल्या ध्वजास या ठिकाणी ध्वजारोहण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर राष्ट्रगीताने या ठिकाणी समारोप करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षा धरतीताई देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र दादा पाटील, सभापती हर्षवर्धन दहिते, सभापती कैलास पावरा, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती सोनीताई कदम, सीओ विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, प्रकल्प संचालक D R D B A Bote, बांधकाम विभाग अधिकारी मुकेश ठाकूर, महिला बालकल्याण विभागाचे हेमंत बदाने आदी सर्वच अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यात आले, ध्वजारोहण करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषदेत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच यावेळेस भूजल वाहनाचा या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवत या ठिकाणी जनजागृतीपर सुरुवात करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तंबाखू मुक्तीची शपथ घेण्यासाठी आपला उजवा हात पुढे करायचा आहे. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच विडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेल.